वाढदिवस असला की अनेक जण आपल्या वाढदिवसानिमित्त बाहेर कुठे फिरायला किंवा पार्टी किंवा एखाद्या वाटपाचा कार्यक्रम करत असतो. मात्र वाडा तालुक्यातील नाणे येथील एका तरुणाने आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या परिसरातील महत्त्वाच्या मार्गावर पडलेले खड्डे बुजवण्याचा उपक्रम हाती घेतला. वाडा तालुक्यातील nane gorhe kanchad या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने छोटे मोठे अपघात देखील होत आहेत, तर नागरिकांची यामुळे गैरसोय होत आहे. ही बाब लक्षात घेऊन नाणे येथील प्रशांत मंगल पाटील या तरुणाने वाढदिवसानिमित्त आपल्या स्वखर्चात दोन कामगारांना घेऊन खड्डे बुजवण्याचा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमामुळे प्रशांतने समाजात एक वेगळाच संदेश दिला. पाहूया प्रशांतने पालघर न्यूज नेटवर्कला काय सांगितले.
नमस्कार, मी प्रशांत पाटील बोलतोय. माझा हा वाढदिवस समाजासाठी एक छोटे पण अर्थपूर्ण पाऊल. यंदा माझा वाढदिवस साजरा करण्याची पद्धत थोडी वेगळीच होती. दररोजच्या प्रवासातील त्या अतिशय वाईट रस्त्यावरचे काही खड्डे स्वतः बुजवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न सर्व खड्डे भरून काढण्यासाठी नाही, पण माझ्या बाजूने केलेला प्रयत्न आहे. लोकांच्या वेदना थोड्या कमी व्हाव्यात, एखादा अपघात टाळावा, हीच माझी खरी वाढदिवसाची भेट समाजाला. हा उपक्रम प्रसिद्धीसाठी नाही, तर जनजागृतीसाठी आहे. किमान वर्षातून एक दिवस तरी समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा निर्माण व्हावी, हा हेतू आहे. मी सरकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी व जबाबदार व्यक्तींना नम्र विनंती करतो की या रस्त्याच्या अतिशय वाईट स्थितीकडे तात्काळ लक्ष द्यावे. कारण वाहतूक ही देशाच्या प्रगतीचा पाया आहे. रस्ते चांगले असतील तर देशाचेही काम विकासाचे वेगाने प्रगती होईल. आपण नेहमी म्हणतो, हे आपलं काम नाही आणि बोट दुसऱ्याकडे दाखवतो. पण बदल हवा असेल तर पहिलं पाऊल आपल्यालाच उचलावं लागेल. कारण काहीतरी करणं हे काहीच न करण्यापेक्षा नेहमीच चांगलं असतं. आता दरवर्षी माझ्या वाढदिवशी अशीच एक सामाजिक भावना ठेवून समाजासाठी छोटी पण सकारात्मक कृती करण्याचा मी निर्धार केला आहे. मी सर्वांना विनंती करतो की किमान वर्षातून एक दिवस तरी समाजासाठी काहीतरी करा. कारण समाज बदलायचा असेल तर सुरुवात आपल्यालाच करावी लागते. समाजासाठी एक दिवस, देशासाठी एक प्रेरणा. प्रशांत मंगळ पाटील.